नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. हेमंत सोरेन यांच्या प्रकरणातले जे EDचं प्रकरण होतं, EDने त्यांना 8 एकर जमीन हडप करण्याच्या प्रकरणामध्ये अटक केलेली होती. मुख्यमंत्री असताना त्यांना ही कारवाई झाली, त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि मग अटक करून घेतली. तर ही त्यांची नैतिकता होती. एक जी प्रथा आहे की मला जर अटक करताय तर मी या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आता 6 महिन्यांच्या जेलमध्ये राहिल्यानंतर हेमंत सोरेन यांना आता जेव्हा बेल मिळालेली आहे शेवटी, तेव्हा हायकोर्ट जे आहे झारखंडचं, त्याच्या न्यायाधीशांनी ऑब्झर्वेशन नोट केलं आहे. त्यांनी EDला विचारलं की ही जमीन हेमंत सोरेन यांच्या नावावर कुठे आहे दाखवा. तर ती त्यांना काही दाखवता आली नाही, कुठल्याच रेकॉर्डमध्ये, पास्ट रेकॉर्डमध्ये पण नाही आणि आताच्या रेकॉर्डमध्ये पण हेमंत सोरेन यांच्या नावावरती जमीन नाही. हेमंत सोरेन यांच्या कुठल्या नातेवाईकाच्या नावावर आहे का? तर नाही. त्या जमिनीचा व्यवहारच झालेला नाही, कारण तिचा व्यवहार कायद्याने होत नाही. मग यांना का अटक केली? तर EDने सांगितलं आहे की यांना याच्यासाठी अटक केली की यांनी झारखंडच्या रेकॉर्ड्समध्ये किंवा पश्चिम बंगालच्या ते जे कलकत्त्याला जे रेकॉर्ड्स आहेत जुने, इथे जाऊन फेरफार करू नये आणि फेरफार करून ती जमीन आपल्या नावे घेऊ नये याच्यासाठी त्यांना अटक केली आणि असे केल्यामुळे ती जमीन वाचली. तर असा युक्तिवाद त्यांनी दिलेला आहे आणि हायकोर्टाने हा नामंजूर केला आहे की असं काहीच कारण दिसत नाही आहे असं काही मानायला की यांना तुम्ही अटक केली नसती आणि बाहेर राहिले असते तर यांनी असे रेकॉर्डचे फेरफार केले असते आणि जमीन नावे करून घेतली असती, याला काहीच आधार नाही आहे असं काही म्हणायला. तर विचार करा मित्रांनो की ही जी ED आहे, ही CBI आहे, न्याययंत्रणेमधले काही लोक जे आहेत, आता 6 महिन्यापासून ते त्या विनवणी करतायत की मला इलेक्शनच्या प्रचाराला सोडा. 6 महिन्यामध्ये कोर्टातल्या कुठल्याच न्यायाधीशाने हा एव्हिडन्स बघितला नसेल का की प्रत्यक्षात जे जमिनीसाठी त्यांना EDने अटक केली आहे ही जमीन कोणाच्या नावाने आहे, आज कोणाच्या नावाने आहे, हेमंत सोरेन यांच्या नावाने आहे की नाही आहे, आणि जर ही नाही आहे तर त्यांना अटक का केली, हे पहिल्याच दिवशी कोर्टाने विचारायला पाहिजे होतं. त्यांना म्हणजे जेलमध्ये टाकण्याच्या वेळेलाच विचारायला पाहिजे होतं. हे न्यायाधीशाला कळू कसं नाही, न्यायालयाला कळू कसं नाही? ED जाऊ द्या, ED ही लॅब्राडॉर कुत्रा आहे मोदींचा, CBI ही पामेरियन कुत्रा आहे मोदींचा, पण न्यायालय तसं नाही आहे ना. न्यायालयाला तर अधिकार आहेत. न्यायालय का असं वागलं? 6 महिने जेलमध्ये का ठेवलं? आणि त्यांनी कोर्टांना विनंती केली की तुम्ही यांना जसं केजरीवाल यांना सोडताय प्रचारासाठी तसं यांना देखील सोडा, कारण यांच्या विरोधात पुरावे नाही आहेत. परंतु न्यायालयाने तीसुद्धा मुभा त्यांना दिली नाही. आणि केजरीवालांना पण जी मुभा दिली ती गुजरातचं इलेक्शन झाल्यानंतर दिली, म्हणजे तिथे त्यांना जाऊन ज्या 1-2 सीट मिळू शकत होत्या गुजरातमध्ये, ते मोदींना त्याचा त्रास होऊ नये ही सगळी सोय झाली आणि मग केजरीवालांना ती सुटी दिली. तर बघा कशा यंत्रणा काम करतायत, किती हुशार लोक आहेत EDचे, की यांनी फेरफार करू नये म्हणून आम्ही यांना 6 महिने जेलमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे एक आदिवासी मुख्यमंत्री आहे जो मोदीचा ऐकत नाही, मोदीच्या राजकीय खेळींमध्ये सहभागी होत नाही, विरोधात जातो, म्हणून त्याला ED, CBI आणि न्यायालयातले काही घटकसुद्धा 6-6 महिने जेलमध्ये ठेवतात. असंच अनिल देशमुख यांना 1 वर्षापेक्षा जास्त काळ जेलमध्ये ठेवलं गेलं आणि मग त्यानंतर न्यायालय म्हणतंय की याच्यात काही पुरावाच नाही आहे, आम्हाला आश्चर्य वाटतंय म्हणतं न्यायालय की असं कसं काय यांच्यावर आरोप केला आणि यांना तुम्ही अडकवलं. मग एवढे 13 महिने हे प्रकरण न्यायालयात होतं, त्यावेळेला एकाही न्यायाधीशाने विचारलं नाही की पुरावा काय यांच्या विरोधात म्हणून. अरविंद केजरीवालांना आता EDच्या प्रकरणातून मुक्ती मिळणार आहे, 100% मुक्ती मिळणार आहे, म्हणून लगेच CBIने जाऊन त्यांचा ताबा घेतलेला आहे. म्हणजे चाललं काय तुम्ही विचार करा. आणि न्यायालय काय करतायत, या यंत्रणा काय करतायत, विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. बघा, म्हणजे हे जे म्हटलं जातं आहे, राहुल गांधी जे म्हटले की सगळ्या महत्त्वाच्या संस्थांवर RSS जाऊन बसलेलं आहे, RSSचे अनितीवाले लोक ज्यांची लायकी नाही तिथे बसायची, मग त्या विद्यापीठांचे व्हाईस चान्सलर असोत, RBI असोत, ED असो, CBI असो, अनेक महत्त्वाचे जे पदं आहेत, सचिव, उपसचिव यासारखे असोत, शिक्षण क्षेत्र असो, जसं आता नीटचं जे NTA म्हणून ऑर्गनायझेशन आहे तिच्यावर RSSचा माणूस बसलेला आहे. या सगळ्यांची नीतिमत्ता खराब आहे, यांची तेवढी लायकी नाही या पदावर बसण्याची, म्हणून असे प्रकरणं होत आहेत असं राहुल गांधींनी जे म्हटलं आहे हेच खरं आहे. या ED CBI ज्या पद्धतीने खेळ करतायत, छळतायत लोकांना, संजीव भट यांना का जामीन दिला जात नाही आहे? का जामीन दिला जात नाही? जो नॉर्मल कुठल्याही व्यक्तीला जामीन मिळवण्याचा अधिकार आहे त्यांना का दिला जात नाही आहे? भीमा कोरेगावच्या 16मधले 8 लोक अजूनही 6 वर्षानंतरही जेलमध्ये आहेत, का जामीन दिला जात नाही आहे? षडयंत्र झालं आहे त्यांच्या विरोधात, हे उघड झालेलं असूनही जामीन नाही दिला जाते. विचार करा की या यंत्रणांना वाळवी लागलेली आहे. जशी लाकडाला वाळवी लागते आणि ती पोखरते, तशी या वाळवीने, या मनुवादाच्या, RSS वादाच्या वाळवीने आपल्या यंत्रणा पोखरलेल्या आहेत आणि म्हणून या एवढी हुशारी करतायत. बघा तो ओम बिर्ला कसा बिहेव करतोय पार्लमेंटमध्ये, कारण त्याला माहीत आहे की त्याच्यावर काहीच कारवाई होणार नाही. तो कितीही मिसबिहेव करेल, घटनेच्या विरोधात वागेल, तरी त्याच्यावर कारवाई होणार नाही, हे त्याला माहीत आहे आणि यंत्रणा या सगळ्यांना साथ देते आहे. नीटची यादी बघा, जे सगळे टॉपर्स आलेले आहेत ते सगळे पेपर लीक करून त्यातले बहुतांश हे मॅनेज केले गेलेत. म्हणजे कोणाकोणाला गव्हर्नमेंटच्या सीट्स द्यायच्या, कोणाकोणाला प्रायव्हेटमधल्या ज्या कमी किमतीच्या सीट्स द्यायच्या, हे यांनी ठरवून करून टाकलेलं आहे. बाकीचे तुम्ही बसा बोंबलत, तुमचा खर्च करा, मेहनत करा, वर्षानुवर्ष परीक्षा द्या, आम्ही आम्हाला ज्यांना सीट द्यायच्या त्यांना देऊ. लॅटरल एंट्रीमधूनही अशाच या सीट देत आहेत. हा जो मनुवाद, संघवाद जो पोखरतोय आपल्या यंत्रणांना, हा दूर होणं गरजेचं आहे. म्हणून यांना विरोध करायचा आहे, म्हणून यांना साथ देणाऱ्या, डायरेक्ट इनडायरेक्ट साथ देणाऱ्या लोकांना विरोध करायचा आहे. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.